तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Wildlife help या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण इथं आलेलो आहे. तर
त्याच्या भरोश्यावर मी मा हे केलं असतं ना.
आपले मित्र आहे सत्यम बोरावके इथं आणि आपण ब्रँच चारीला आलेलो आहे इकडं सावळी फाट्याच्या पुढं, केके मिलच्या पुढं पार. तर सत्यम बोरावके आपले मित्र आहे, MIDCमध्ये सोबत होता आम्ही आणि त्यांनी फोन केला. या घरामध्ये आपण अगोदर पण एक साप पकडून गेलो, त्याच्यानंतर आता परत आलेलो आहे. तर त्यांनी घरामध्ये साप बघितलेला आहे. तर किचन रूममध्ये आहे. तर हे आपले मित्र आहे सत्यम. तर त्यांनी फोन केला, त्यांची वस्ती समोरच्या बाजूला आहे, पण मग इकडं त्यांचे मित्र आहे एक पण सुरळे ना, सुरळे हे भाऊ त्यांची.
लाला सुरळ.
हां हा ना.
आनंद आनंद.
तर मित्रांनो बघू शकता किचनमध्ये इथं कसा साप येऊन बसलेला आहे, कोबरा, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टल कोबरा, मराठीमध्ये नाग या जातीचा साप बसलेला आहे. त्याला आपण सुखरूपरीत्याने पकडू. आता या दरवाजाची इथून फटीतून मोकळा दरवाजा उघडाच होता, त्यावेळेस तो दरवाजामधून आलेला असावा इथं. तर इथं घरच्यांचं लक्ष गेलं, घरी महिलांनी वगैरे पाहिलं, त्यांनी पाहिलं तर लगेच सांगितलं, बाहेरच ते बसलेले आहे सगळे, बाहेरून त्या बाजूनी मध्ये आलेला आहे.
बाहेर रूम मध्ये आला घरात.
त्याला आपण व्यवस्थित पकडू. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणामध्ये घराच्या अवतीभोवती येत असतात.
लावून गेले.
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा कशा प्रकारे आपण रेस्क्यू करतो.
बाहेर आला, बाहेर आला.
हा मोठी बॉटल लागेल.
हो, तिकडून बाहेर निघून आला, तुम्ही तिकडून आवाज केला.
हे इथं लावला नाही, याच्यात शिरला तर अख्खं कुठे
बरं थांब, इथे धरून राहतो वरून.
वर बसतोय चांगलं.
तुम्ही वरती बसा नाही, येतोय धराई जर हो गेला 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 गेला.
बॉटल छोटी म्हटलं. पाण्याची. मोबाईल नव्हते भाऊ.
मी आता ते हुकन दिलं होतं माझं
कुठं दिलं रे? ते बाहेर ठेवलं वाटतं.
बहुतेक बाहेर ठेवलं वाटतं.
ए,
बाई, तेवढी ती हुक दे रे.
जर बरं राहून मोबाईल.
ते झालं ते ना, काय घाबरू नका. बरणी लागा नाही बाय.
मान्यमध्ये आहे भाऊ.
हा एखादी बरणी कर ना मोकळी, मोठी वाली का?
आहे भाई, मध्ये कमीच.
हा तिला कर नाही, तिला कर.
नाही, आहे रिकामी.
ए, याच्यात नाही बसणार, लय मोठा आहे तो, लय मोठा आहे, मी पाहिलं.
चालेल, इला कमी बस. तर रात्रीचे आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणात घरामध्ये यायचे कारण का का भक्षाच्या शोधामध्ये येत असतात. मित्रांनो बघू शकतात, एक कोबरा जातीतला साप आहे. ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तो ते त्याचा फणा काढत असतो.
असंच.
त्याला बघू शकतात, त्याच्यावर 10चा आकडा आहे डायरेक्ट.
मग तुला
तर आपण बाहेर घेऊ एकदा, बाहेर घेऊ, चला तिकडून बाहेर घेऊ एकदा त्याला.
बाकी करू.
आणि बाहेर गेल्यानंतर सर्वांची भयभीत आपण दूर करू.
नाही का?
स्वामी समर्थ गणपती बाप्पा.
नागे.
माझी नाग होता हो डायरेक्ट.
मोठी द्यायची होती. अरे मोठी आहे ना, मोठी देऊ का?
10 नंबर आहे तेवढा डायरेक्ट.
बस का तिच्यात?
पोरांना पहा मायाची
ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह असं काही वाटलं का त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो.
नाही नाही, बरं आणा.
फणा काढायला बाबा. पिशवी बिशवी नाही का एखादी पिशवी?
नाही, साप आहे हळूहळू. या लवकर.
कुत्रे नाही, कुत्रे नाही.
हे आमचे काका यांनी साप बघितला.
फणा नाही काढला.
आणि तुम्ही दोन वेळेस नाही पाहिलं का?
पण ते व्हिडिओ मध्ये नाही आलं नेमका.
हा काढला.
तो घाबरत नाही. ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो.
हा साग ऐक ना, काकाजी साप निघला.
लवकर येऊन.
हा हा, आलो, ऐक ना काका. गाडी चावी आणते.
पळू नका, पळू नका.
नाही धरणार आणले नाही.
मला काठी असल्याशिवाय मी काही करीत नाही.
हे घाबरला यो.
हा, नाग आहे तर बरणीत नको का?
या बोटाला ना.
तर मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे.
ए बोक्ष केले का त्याला?
पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात आपल्या घराच्या.
गोल केले का त्याला?
शिव अमृत की पावन धारा, तू देती हर कष्ट हमारा. शिव का काज सदा.